तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग हा खूप खास असणार आहे, कारण की मी आज आमच्या परड्यामध्ये लाल गुलाब तसेच तुळस काही इत्यादी झाडे लावणार आहे. चला तर मग बघूया आजच्या ह्या ब्लॉगमध्ये मी काही काही कशी कशी झाडे लावतात हे तुम्हाला दाखवणार आहे. नक्कीच बघा हा शेवटपर्यंत ब्लॉग माझा. त्यानंतर मी कुंड्या साफ करण्यासाठी घेतल्या. त्यानंतर मी घेऊन आलो गुलाबाचे झाड. त्याची उंची जवळजवळ माझ्या इतकी वाढली होती. सगळी झाडे मी एका ठिकाणी गोळा केली आणि खड्डा मारण्यास सुरुवात केली. खड्डा खंदून झाल्यानंतर मी गुलाबाचे झाड कुंडीमधून बाहेर काढले. कुंडीतून बाहेर काढल्यानंतर मी त्याला हळूच अलगदपणे उचलून खड्ड्यामध्ये रोवणार आहे. झाडांना काही इजा पोहोचू नये म्हणून त्यांच्या सभोवती मी काही कुंपण करणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.